प्रत्येक गोष्ट ही वेळेच्या चक्रामध्ये बांधलेली असते. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीसाठी वेळ येतो तेव्हा ती गोष्ट घडते. एखाद्या गोष्टीचा जर वेळ आलेला नसला तर कितीही प्रयत्न केले तरी पण ती गोष्ट घडत नाही. तर रामराम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे. आज सकाळीच दूध घेऊन निघालो. दूध वाटप करून वापस निघते वेळी लक्षात आलं की गाडीचं पेट्रोल कमी आहे. मग पेट्रोल भरण्यासाठी विरेगावला निघालो. विरेगावला जात असताना रांजणीच्या बाहेर जनार्दन स्वामींचा आश्रम आहे. जाता जाता म्हणलं दर्शन घेऊन जावं. नुकतंच एक वर्ष अगोदर आश्रमाच्या परिसरामध्ये महादेवाच्या एका मोठ्या मंदिराचं बांधकाम आणि या मंदिराला रुद्रेश्वर मंदिर असं म्हणून ओळखलं जातं. मंदिराच्या परिसरात कन्स्ट्रक्शन चालूच होतं. मंदिराच्या समोर असणारा नंदीचा वाटा जरा उंच वाटू लागला. नंदीला महादेवाची पिंड दिसायला हवी म्हणून एवढं उंच केलं असेल. मंदिरामध्ये प्रवेश केला आणि महादेवाच्या पिंडीवर नतमस्तक झाला. मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर झालेलं या ठिकाणी दिसतंय आणि हे ठिकाण रांजणी गावाचे खूप मोठे श्रद्धास्थान आहे. मंदिराच्या परिसरातून सरस्वती भुवन शाळा स्पष्ट दिसत होती. जास्त वेळ न घालवता मी आपली पुढची वाटचाल चालू केली. पंपावर जाऊन पेट्रोल भरून घेतलं आणि लवकर वापस निघालो, कारण घरी येऊन आपल्याला आज थोडं महत्वाचं काम होतं. आपल्या गोठ्याचं काम पूर्ण होऊन भरपूर दिवस झाले होते. अजून पण आपले जनावर दावणीला बांधण्यात नव्हते आले आणि त्याचं कारण म्हणजे खाली करायचं राहिलेला कोबा. गावातले मिस्त्री होते, म्हटलं काम लवकर होईल. पंधरा दिवसा अगोदर मिस्त्रीला काम दिलं, पण त्यावेळी मिस्त्रीला वेळ नव्हता. मिस्त्रीला वेळ मिळाला तर माणूस मिळत नव्हता आणि नंतर मग आठ दिवस पाऊसच सुरू झाला. पाऊस उघडला पण अजून कोणी माणूसच मिळायला तयार नव्हता. सगळे सूत्र बसूस तर अजून आठ दिवस निघून गेले. काम सुरू करायचं ठरलं पण मग आला पोळा. सणाच्या दिवशी काम कसं करणार म्हणून अजून एक दिवस काम बंद ठेवलं आणि आज उगवला तो सुनहरा दिवस आणि अखेर कामाला सुरुवात झाली. आणि असं म्हणतात ना, प्रत्येक गोष्ट ही वेळेच्या चक्रामध्ये बांधलेली आहे. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचा वेळ येतो त्याच वेळेला ती गोष्ट घडते. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या पेजला फॉलो करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.